सुरुवातीलाच पहिली बातमी आहे ती म्हणजे स्वित्झर्लंडमधून. दावोस इथे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये पहिल्या दिवशी महाराष्ट्रानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत 6,25,457 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार केलेत. एकाच दिवशी इतक्या मोठ्या रकमेचे करार होणं हा एक नवीन विक्रम आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त अनेक कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी देखील घेतल्यात आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित केलंय. टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांचीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली. टाटा समूह 30,000 कोटींची गुंतवणूक करणार आहे. कार्ल्सबर्ग समूहाचे CEO Jacob अरूप अँडरसन यांची त्यांनी भेट घेतली आहे. कार्ल्सबर्ग समूहाचे CEO Jacob अरूप अँडरसन, रिटेल क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या लुलू समूहाचे प्रबंध संचालक MA Yusuf Ali, renew पॉवरचे CEO Sumant Sinha, Schneider electric इंडियाचे संचालक दीपक शर्मा, मास्टरकार्ड APSCचे अध्यक्ष लाईंग हाई, लुईस ड्रेफसचे CEO Michael ग्लेन्ची तसंच कॉग्निझंटचे CEO Ravikumar S यांनी फडणवीसांची भेट घेतली आणि मुंबई, पुणे, नाशिक तसंच बीड अशा ठिकाणी गुंतवणुकीची इच्छा प्रकट केली. या भेटीगाठी अतिशय महत्त्वाच्या मानल्या जात आहेत.
एक मोठा MOU Maharashtra सरकारने केलेला आहे. जवळपास 3 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे सेक्टर्स आहेत. विशेषतः गडचिरोलीला स्टील प्लांट असेल किंवा कम्प्लीट सोलर इंटिग्रेशन मेकॅनिझम असेल किंवा EV चा प्लांट असेल छत्रपती संभाजीनगरला, नागपूरला सोलर असेल, अशा वेगवेगळ्या पोर्टफोलिओजमध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी JSW ग्रुपने केलेली आहे. याच्यामुळे महाराष्ट्रातलं औद्योगिक जे वातावरण आहे त्याला एक मोठा बूस्ट मिळणार आहे आणि म्हणून मी सज्जनजींचं आणि JSW ग्रुपचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो. JSW group महाराष्ट्रात यापूर्वी देखील भरपूर इन्व्हेस्टमेंट या ग्रुपने केलेली आहे, पण या इन्व्हेस्टमेंटमुळे निश्चितच महाराष्ट्राला एक खूप मोठा त्याचा फायदा होणार आहे.
तर दावोसमध्ये झालेल्या काही करारांपैकी महत्त्वाचे करार आहेत, त्याच्यावरती आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर पहिला करार आपण बघतोय कल्याणी समूहाचा आहे. 5,200 कोटींची गुंतवणूक यामध्ये करण्यात आलेली आहे. तर 16,500 कोटींची गुंतवणूक ही रिलायन्स इन्फ्रानं या ठिकाणी केलेली आहे. तर त्या पाठोपाठ 17,000 कोटींची गुंतवणूक ही बालासोर अलॉय या कंपनीच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर विराज प्रोफाईलच्या वतीनं 12,000 कोटींची गुंतवणूक करण्यात आलेली आहे. AB InBev यांनी 750 कोटींची गुंतवणूक केलेली आहे. तर JSW समूहानं 3 लाख कोटींची सर्वाधिक गुंतवणूक इथे केलेली आहे. तर वारी एनर्जी यांनी 30,000 कोटींची गुंतवणूक केलेली आहे.
टेम्बो समूहानं 1000 कोटींची गुंतवणूक केली आहे. एलमॉन्ट कंपनीनं 2000 कोटींची गुंतवणूक केलेली आहे. ब्लॅकस्टोननं 25,000 कोटींची गुंतवणूक केली आहे. तर ब्लॅकस्टोन आणि पंचशील रियालिटी यांनी 25,000 कोटींची गुंतवणूक केली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, खरं तर इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झालेली आहे आणि ही अशा पद्धतीनं होणारी गुंतवणूक ही पहिल्यांदाच होतीये का आणि कशा पद्धतीनं त्याकडे पाहिलं जातंय? कारण महाराष्ट्रासाठी आणि महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या शहरांसाठी अतिशय महत्त्वाची अशी ही गुंतवणूक आहे.
श्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना ॲडव्हान्टेज महाराष्ट्र नावाचा एक विशिष्ट कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता आणि तेव्हापासून खरं तर गुंतवणुकीच्या दृष्टीनं महाराष्ट्र कसा अनुकूल आहे आणि हे आधीपासून आहे. खरं म्हणजे देशाच्या पंतप्रधानांनी सतत सांगितलं आहे की 5 ट्रिलियन इकॉनॉमी व्हायची असेल तर महाराष्ट्राचा सर्वाधिक वाटा त्यात असायला पाहिजे. आपल्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा 3 ट्रिलियन इकॉनॉमीकडे महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे असं म्हटलंय. शिर्डीमध्ये सुद्धा आत्ता जे शिबिर झालं त्याच्यामध्ये सुद्धा देशाच्या गृहमंत्र्यांनी काही प्रकल्पांची माहिती देऊन असं म्हटलं होतं की हे प्रकल्प जर महाराष्ट्रामध्ये झाले, कारण ते पायाभूत ज्याला आपण इन्फ्रा प्रोजेक्ट म्हणतो, तर इन्फ्रा प्रोजेक्टमध्ये महाराष्ट्राचा वाटा वाढला तरच देश वाढेल. आणि हे खरं आहे की मध्ये जे 1 लाख कोटी रुपयाचा जो कॅपेक्स आपण ज्याला म्हणतो इन्फ्रामध्ये गुंतवणूक, ही देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये येत असताना सर्वाधिक प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये आहेत. आपल्या इथलं स्थानिक राजकारण जरी आपण सोडून दिलं तरी सुद्धा महाराष्ट्र कालही नंबर 1 होता, आजही नंबर 1 आहे आणि उद्याही नंबर 1 असणार आहे, हे पुन्हा पुन्हा दिसत आलेलं आहे. त्याचे पुन्हा प्रज्ञा तेच वेगवेगळी कारण आहेत. एकतर महाराष्ट्राची खास करून मुंबई आणि पुण्याची असलेली आंतरराष्ट्रीय बाजारपेठेशी कनेक्टिव्हिटी, त्याबरोबरच महाराष्ट्रातलं सर्वोत्तम असं मनुष्यबळ, आजही जागतिक अनेक कंपन्यांचे जे CEO आणि जे मुख्य पदाधिकारी आहेत ते महाराष्ट्राशी निगडीत आहेत. पण आता तू जे ग्राफिक्स वाचून दाखवलं त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य प्रेक्षकांच्या दृष्टीनं महत्त्वाची काय आहे, तर ही सगळी गुंतवणूक कुठून कुठपर्यंत झाली? गडचिरोलीमध्ये आहे, पालघरमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि ऑब्व्हियसली पुण्यामध्ये. पण ह्या सगळ्या गुंतवणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्राच्या दृष्टीनं काय असेल तर ती आहे रोजगार निर्मिती. तर मी आता रोजगार बघत होतो, SR ग्रुपमध्ये जवळपास 2000 महाराष्ट्रातल्या तरुणांना रोजगार मिळणार आहे. बुक माय शोमध्ये जवळपास 500 जणांना मिळतोय. वेस्पुरनमध्ये 17,300 लोकांना रोजगार मिळतोय. ZR2 समूहामध्ये 23,000 तरुणांना रोजगार मिळणार आहे. पुण्यामधल्या ज्या H2 पॉवरच्या कंपनीच्या गुंतवणुकीमध्ये 1850 लोकांना रोजगार मिळणार आहे. बिस्लरी इंटरनॅशनलमध्ये 600 लोकांना, जेन्सोलमध्ये 500 रुपयाला, अदानी पॉवर बॅटरीजमध्ये 5,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. तर ही जी रोजगाराची आकडेवारी आहे जवळपास प्रत्येक ठिकाणी 7,500. आता JSW जी कंपनी आहे जी खास करून पूर्वी आदिवासी भागामध्ये जास्त ॲक्टिव्ह होती आणि तिथं गडचिरोलीमध्ये पण त्यांची इन्व्हेस्टमेंट आहे. थोडी थोडी की नाही 10,000 तरुणांना रोजगार मिळणार आहे. तर हे जे रोजगाराचे आकडे आहेत ते फार महत्त्वाचे आकडे आहेत. मला आठवतं की जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री पृथ्वीराज होते तेव्हा 30,000 1 लाख कोटी रुपये, आता 6,25,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आहे. महाराष्ट्र सरकार राज्य अनेक अर्थाने देशाच्या विकासामध्ये वाटा उचलत असतं, तर त्या राज्याच्या दृष्टीनं हे सकारात्मक वातावरण तयार होणं हे दावोसमधनं फार महत्वाचं आणि ही एक स्पर्धा आहे आता.
मद्रास म्हणजे पूर्वीच्या चेन्नई बरोबर स्पर्धा करतो आणि ती इंटेन्सिफाय झालेली आहे, खास करून दक्षिण
ती इंटेन्सिफाय झालेली आहे, खास करून दाक्षिणात्य राज्यातल्या मंडळी विंडो सिस्टम चांगल्या पद्धतीने केली आणि म्हणून आज मी जेव्हा दाक्षिणात्य राज्यात जातो, मद्रास IT मध्ये बेंगलोर आणि हैदराबाद फार मोठी आज
म्हणजे बालवाडीपासनं पहिलीपासनं यायचं इन्स्टॉलेशन केलंय.
नक्कीच नक्कीच राहुल, थोडंसं थांबवते, तुमचा आवाज आमच्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, काही तांत्रिक कारणामुळे तो बहुधा पोहोचत नाहीये.
आता आपल्याकडे शेलारनी ती पॉलिसी.
मात्र ही झालेली गुंतवणूक आणि त्या गुंतवणुकीच्या बरोबरीनं सध्या तुम्ही जो उल्लेख केलात की रोजगाराचं सुद्धा मोठी संधी उपलब्ध होणार आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवता आपण बघतोय की हा सगळ्यात मोठी गुंतवणूक आहे, विक्रमी स्वरूपाची गुंतवणूक आहे आणि सगळ्यात आधी म्हणजे सत्ता स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी दावोसमध्ये केलेला हा एक प्रकारचा गुंतवणुकीचा मोठा विक्रम आहे आणि त्यामुळेच या सगळ्याकडे खूप वेगळ्या पद्धतीनं पाहिलं जातंय. थेट राहुल सरांकडे जातोय. राहुल, तुम्ही रोजगारासंदर्भात सांगत होतात आणि महाराष्ट्राचा देशातला जो वाटा आहे, अर्थातच महाराष्ट्राचा देशातला वाटा मोठा आहे आणि तो आणखीनच वाढेल, यासाठी याचा किती फायदा होऊ शकतो?
निश्चितपणे एक लक्षात घ्या, मॅन्युफॅक्चरिंगचा जो आपल्या देशातल्या अर्थव्यवस्थेतला वाटा आहे तो हळूहळू कमी होत चाललाय, शेती क्षेत्राचाही कमी झालाय, सर्व्हिस सेक्टरचा आता जीडीपीतला कॉन्ट्रीब्युशन जवळपास 25% आणि महाराष्ट्रासारखं की जिथे IT कंपन्याच खूप मोठ्या प्रमाणामध्ये, आता हिंजवडी किंवा मी ज्या पुण्यात उभा आहे, मी आता जिथे बारामतीत आहे तिथे MIDCचा ग्रोथ खूप चांगला आहे. आता फक्त महाराष्ट्र सरकारने जे जाणीवपूर्वक मगाशी श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की गडचिरोलीमध्ये, पालघरमध्ये, बीडमध्ये, तर ह्या भागामध्ये ही गुंतवणूक होते आहे, ही फार सकारात्मक गोष्ट आहे. आणि मी ज्या स्थानिक राजकारणाचा उल्लेख केला की मधल्या काही काळामध्ये आपल्याकडे व्यवसाय इकडे गेले तिकडे गेले अशा पद्धतीची चर्चा होत होती, परंतु आत्ता तसं होत नाहीये. महाराष्ट्रात सर्वाधिक गुंतवणूक येते आहे आणि दाक्षिणात्य राज्याबरोबर स्पर्धा करत असताना जसं मगाशी काही दिवसापूर्वी आशिष शेलार म्हणाले की महाराष्ट्राच्या ह्या उद्योग व्यवसायाच्या वाढीच्या दृष्टीनं एक AI policy पण आपण आणतो आहोत. तर ह्या सरकारमध्ये जसं प्रशासकीय पातळीवरती फार चांगल्या पद्धतीचे निर्णय म्हणजे बदल्या वगैरे झाल्यात, तसंच इंडस्ट्रीच्या वाढीच्या दृष्टीनं सरकार म्हणजे आज शक्तिपीठाबद्दल त्यातल्या भूसंपादनाचा विषय जरी थोडासा बाजूला ठेवला आणि तो शेतकऱ्यांच्या चिंतेचा विषय जरी असला तरी कॅपेक्समधली म्हणजे पायाभूत सुविधेतली जी गुंतवणूक आहे ती महाराष्ट्र सरकार वाढवत आहे. आणि दावोसमधनं काय पॉझिटिव्ह मेसेजेस आपल्याकडे आलेले आहेत. फक्त एक मात्र आहे आणि ज्याची खूप चर्चा होते आहे की ज्या गुंतवणुकीचे जे करार होतात त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी होते का, खास करून ज्या Chakan MIDCमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या आव्हानांना उद्योजकांना सामोरे जावं लागतंय, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत, पण त्या पार्श्वभूमीवर सुद्धा एवढं ज्या पद्धतीनं दावोसमधनं आज बातम्या येत आहेत त्या अत्यंत सकारात्मक आहे. महाराष्ट्राचा देशाच्या विकासाच्या वाढीतला जो वेग आहे तो ते ध्वनित करणारे आहेत आणि महाराष्ट्रातल्या तरुणांसाठी ही सगळ्यात चांगली बातमी आहे असं मी म्हणतो. पण एकच डिस्क्लेमर की हे सगळे व्यवसाय हे प्रत्यक्षामध्ये यायला हवेत आणि अर्थात देवेंद्र फडणवीस त्या दृष्टीने काही प्रयत्न करत असतील, आपल्याला 100 दिवसाच्या त्यांच्या कार्यक्रमात तर त्याचं रिफ्लेक्शन दिसेलच.
नक्कीच, आणि त्याच दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाचे करार म्हणावे लागतील. तुम्ही जसं म्हणताय तसं प्रत्यक्ष कृतीत हे कधी येतात आणि रोजगार प्रत्यक्षात किती मिळतात हे जेव्हा पाहिलं जाईल तेव्हाच त्याची व्याप्ती जी आहे ती लक्षात येऊ शकेल. खूप खूप धन्यवाद या संपूर्ण सविस्तर विश्लेषणासाठी, माहितीसाठी राहुल.